अजून जागेवर जाणार आहे. काय
माननीय शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार राज्याचा उद्योग मंत्री म्हणून आणि एक शिवसैनिक म्हणून मला मुंबईच्या शाखांमध्ये जाण्याचे आदेश आदरणीय शिंदे साहेबांनी दिले. त्या पद्धतीनं संघटनात्मक बांधणी कशा पद्धतीनं झालेली आहे, संघटनात्मक बूथ प्रमुख किती झालेले आहेत, गटप्रमुख किती झालेले आहेत, याचा आढावा घेऊन मी तो पूर्ण एकनाथ शिंदे साहेबांकडे सादर करणार आहे. आज पहिल्यांदा सहा नंबर वॉर्डमधनं ही सुरुवात झालेली आहे आणि पहिलाच वॉर्ड हा महायुतीसाठी अनुकूल आहे हे सगळा आढावा घेतल्यानंतर माझ्या लक्षात आलाय. आणि सुरुवातच जर महायुतीची असेल तर शेवट देखील महायुतीच करणार आहे आणि मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकेल हे पहिल्याच प्रभागाच्या आढाव्यानंतर मला ठामपणानं सांगायचं.
पण उत्तर मुंबईमध्ये किती जागावर तुम्ही लढणार काय?
नाही, महायुतीनं आम्ही लढणार आहोत. किती जागांवर लढणार, कोण लढणार याचे सगळे अधिकार माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आहेत. जो कोण लढेल तो जिंकेल अशी परिस्थिती या प्रभागामध्ये आहे.
याआधी जर विरोधकांकडून अनेक टीका होत आहे, जसं की मतदारांची यादी पहिलं क्लिअर करा, मग नंतर अ, निवडणुकी घ्या, असं त्यांच्याकडून सांगितलं.
आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की आपल्याच माध्यमातून अनेक वेळा तुम्ही पूर्वी असं दाखवलंय की निवडणुका घ्या, निवडणुका का घेत नाहीत, निवडणुका का घेत नाहीत म्हणून आक्षेप झाले. आता निवडणूक आयोगानं निवडणुकीची प्रक्रिया सुरू केली तर निवडणूक पुढे जावी अशी काही लोकांची इच्छा आहे, याच्यातच त्यांचा पराभव आहे. निवडणूक झाली तर दारुण पराभवाला सामोरं त्यांना जाऊ शकतं, म्हणून ही सगळी फक्त नौटंकी सुरू आहे.
आज परत उद्धव ठाकरेंनी प्रेस कॉन्फरन्स करून मत निवडणूक आयोगावर त्यांनी निशाणा साधला. त्यांनी सांगितलं की मी प्रत्येक वार्डमध्ये एक केंद्र तयार करणार आहे, ज्याच्यामध्ये यादी.
हे चांगलं आहे ना, वर्षानुवर्ष मतदार याद्या न बघितलेल्या लोकांनी जर मतदार याद्या बघण्याचा उपक्रम चालू करत असतील त्यांना शुभेच्छा आहेत. पण एक आठवण करून देतो की लोकसभेला जी निवडणूक झाली त्यावेळी ईव्हीएम चांगलं होतं कारण त्यांच्या जागा निवडून आल्या. आता विधानसभेला त्यांचा पराभव झाला, आता ईव्हीएम वर ते दोष देत आहेत. त्याच्यामुळं कुठंतरी पराभवाला सामोरं जात असताना कारण शोधायचं तर ते अगोदर शोधून ठेवतात, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेला ते पराभवाला सामोरं जाणार आहेत हे त्यांना देखील कळलेलं आहे आणि काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे.
पण मतदारांमध्ये अजूनही म्हणजे असं दिसून येत आहे की एकाच खोलीत पस्तीस मतदार लेखून येत आहेत, हे तुम्हाला असं आश्चर्य वाटत नाही?
बघा, याच्यामध्ये आश्चर्य वाटण्यापेक्षा ही एक प्रोसेस आहे. आपण देखील सगळे मतदार आहात. मतदार शिफ्ट करण्याची देखील प्रक्रिया आहे, मतदार नोंदणीमधलं नाव कमी करण्याची प्रक्रिया आहे, क्लेरिकल मिस्टेक असेल तर नाव सुधारण्याची प्रक्रिया आहे, प्रिंटिंग मिस्टेक असेल तर नाव सुधारण्याची प्रक्रिया आहे, नावं कमी करण्याची प्रक्रिया आहे, नावं वाढवण्याची प्रक्रिया आहे. याला निवडणूक आयोग सर्टन पिरियड देतो, काळ देतो, त्या कालावधीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. पण ज्यांनी आयुष्यात कधी मतदार यादी बघितलीच नाही, शिवसैनिकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या जीवावर ज्यांनी राजकारण केलं, त्यांना आता हे अप्रूप आहे की आपण मतदार यादी बघतोय, त्याच्यामुळे नवीन नवीन काही फंडे ह्याच्यातनं निघतायत. पण परवाचा जो मोर्चा झाला त्याच्यामध्ये अं, थोरात साहेब बसले होते, बरोबर ना, संगमनेर मतदारसंघाचे पूर्वीचे आमदार, त्यांनी तुमच्याच माध्यमातून एक मुलाखत दिलेली आहे. त्यांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला की मतचोरीवर तुमचं काय म्हणणं आहे का, त्याच्यावर त्यांनी स्पष्ट असं सांगितलं की मी स्वतः या मतदार यादीवर लक्ष ठेवतो, पराभव झालेला स्वीकारावा लागतो, सार्वजनिक त्रुट्या काय झाल्या त्या मी तपासणार आहे आणि मी माझ्या पराभवाला सामोरं का गेलो याचं मी आत्मचिंतन करणार आहे, माझा कशावरही या आक्षेप नाही. हे स्वतः चार दिवसाच्या पूर्वीच्या मुलाखतीमध्ये ते सांगतात आणि भाषणातनं साडेनऊ हजार मतं चोरीला गेली म्हणून सांगतात. त्याच्यामुळे लोकांना फक्त फसवण्याचा उद्योग यांनी सुरू केलेला आहे. याच्यातनं लोक फसणार नाहीत. मुंबई महानगरपालिकेच्या पूर्ण प्रक्रियेवर मतदार ठरवणार आहेत की नक्की कोण नगरसेवक असणार आहे, कोणाची सत्ता असणार आहे आणि ती सत्ता महायुतीची असणार आहे.
दादा, तुम्ही कोणता शाखा भेटीनंतर किती वेळ मिळणार आहे?
तर तुम्ही तुमची प्रतिक्रिया तयार करता कशा
पहिले शाखा पहिले शाखा भेटी होता तयार करताना हा
ते मला विचारा ना, ते काय विषय.
ठीक आहे, बरं, चला चालेल.
प्रकाश दादाचे एक व्हिडिओ मनसेवाले व्हायरल करतात आणि त्यांनी निषेध केले की सर दादांनी असं सांगितलं होतं की अं, मराठी आमची आई आहे आणि अं, उत्तर भारत आमची मावशी आहे. त्याच्यावर मनसेने विरोध केला.
आई जर केली तर चालेल.
एक पहिली गोष्ट अशी आहे की त्यांनी स्वतःच्या वक्तव्यातनं हे सांगितलेलं आहे की मराठीच आमची आई आहे, मराठी आमची मातृभाषा आहे, ती मायबोली आहे. अनावधानानं एखादं वाक्य जर तोंडातनं गेलं असेल त्याच्याबद्दल त्यांनी दिलगिरी देखील व्यक्त केलेली आहे. परंतु मराठीवर विश्वासच नाही, मराठीवर प्रेम नाही, अशा पद्धतीनं मनसे जे काही नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतंय त्याच्यामध्ये काही तथ्य नाही. आम्ही जे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो त्या मंडळीने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देताना आम्ही स्वतःहून बघितलेला आहे. त्याच्यावर आमच्या मुख्य नेत्यांनी सही केलेली होती. नरेंद्र मोदी साहेबांनी हा अभिजात भाषेचा दर्जा दिला, त्याच्यामुळे कोणालाही मातृभाषेबद्दल अभिमान नाही असं समजण्याचं काही कारण नाही. उलट मराठीसाठी आम्ही जेवढं काम करतो एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तेवढं कोणी करत नाही. त्याच्यामुळे एखादं वाक्य अनावधानानं गेलं असेल तर त्याचं भांडवल करून राजकीय पोळी भाजण्यापेक्षा स्वतः आपण भविष्यामध्ये काय करणार आहोत मुंबईच्या जनतेसाठी हे सांगावं आणि मतं मिळवावी.
पण विरोधकांकडून असे अनेक वेळा सांगितलं जात आहे, केलं जातं की दादांकडून अनेक वेळा असे वादग्रस्त वक्तव्य घेत असतात, तर यावर आता तुमचं किती तुमचे मुख्य नेते म्हणून त्यांच्यावरती रोख आहे.
नाही नाही, शिंदे साहेब सांगतीलच, पण आता मी त्यांच्यावर गाडीतनं प्रवास करत असताना त्यांनी मला देखील सांगितलं की अनावधानानं एखादा शब्द जर बाजूला गेला तर त्याचं राजकीय भांडवल कशाला करायचं. त्यांनी सांगितलं ना, जे काय मी बोललो त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, त्याच्यामुळे तो खरा प्रश्न संपवला पाहिजे. परंतु जे मराठी भाषेचा पुळका सांगतायत ते स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्या लोकांच्या बाजूला बसतायत, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांच्या बाजूला बसतायत. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा काय उल्लेख केला आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून मराठी माणूस, मराठीपण याच्याबद्दल आम्हाला सांगायची काही गरज नाही. जे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेल्या लोकांच्या बाजूला बसतायत त्यांनी आम्हाला मातृभाषेबद्दल प्रेम सांगायची काही आवश्यकता नाही.
दादा, एक शेवटचा प्रश्न, फलटणचं प्रकरण आता मुंबईमध्ये सुद्धा पोहोचलेलं आहे. मुंबईच्या डॉक्टर सुद्धा निषेध आंदोलन करत आहेत. एकच दिवस नाही तर वेगवेगळ्या दिवसाला हे अनेक रुग्णालयाकडून डॉक्टरचे जे आहेत ते निषेध आंदोलन करत आहेत.
पण याच्यामध्ये आमची सगळ्यांची भूमिका स्पष्ट आहे की ज्याच्यामुळं ही आत्महत्या करायला लागली हे चौकशीत आलं तर त्याच्यावर कारवाई करावी, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. आम्ही कुठे ते नाकारतोय? त्याच्यामुळं आमच्या भगिनीवर झालेला अत्याचार असेल, त्याच्यातनं झालेली तिची आत्महत्या असेल, ही करणाऱ्यांवर, करायला लावणाऱ्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आमची शिवसेनेची भूमिका आहे.
दादा, असीम सरोदे यांची सनद रद्द करण्यात आलेली आहे.
असीम सरोदेंची सनद माझ्या माहितीप्रमाणे न्याय व्यवस्थेवर काहीतरी प्रश्नचिन्ह जाहीररित्या उपस्थित केल्याबद्दल आणि राज्यपालांबद्दल काहीतरी बोलल्याबद्दल अदवा तदवा त्याच्यामुळे त्यांची सनद रद्द केलेली आहे असं मी ऐकू नये. पण मी त्या बाबतीमध्ये कशासाठी केलेली आहे, का केलेली आहे याचा अभ्यास करू आणि त्याच्यानंतर आम्ही नक्की याच्यावर प्रतिक्रिया देऊ. परंतु न्याय व्यवस्थेवर बोलणं, राज्यपालांवर बोलणं हे कुठच्याही लोकप्रतिनिधीला, कुठच्याही नागरिकाला शोभा देणार नाही.
दादा, मनसेला काय संदेश देतो?
मराठी भाषा ही आमची मातृभाषा आहे, आमची मायमाऊली आहे आणि अनावधानाने माझ्या तोंडातून शब्द गेला असेल तर तुम्ही हात जोडून माफी मागतो. कुणाच्या भावना तुमच्या दुखावल्या गेल्या असेल त्याची मी दिलगिरी.
Thank you.
चला.
शिवसेनेची कार्यकारिणी देखील तयार आहे, गटप्रमुख देखील तयार आहे. फक्त युवा.